बदलापूर घटनेनंतर धुळे पोलीस प्रशासन सतर्क, शाळांमध्ये सुरक्षा व्यवस्था चाखण. बदलापूर घटनेनंतर धुळे पोलीस प्रशासनाची जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये प्रबोधन मोहीम. बदलापूर येथील धक्कादायक घटनेनंतर धुळे जिल्हा पोलीस प्रशासन विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत अत्यंत सतर्क झाले आहे. जिल्ह्यातील सर्व शाळांना भेट देऊन पोलीस अधिकारी मुख्याध्यापकांना विविध सूचना देत आहेत. यामध्ये शाळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी तपासणे, मुलींना चांगला आणि वाईट स्पर्श याबाबत जागरूक करणे आणि कोणतीही घटना घडल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधणे यांचा समावेश आहे. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेली ही मोहीम भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्याचा प्रयत्न करत आहे. सविस्तर वृत्त असे की, बदलापूर येथील एका शाळेत घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर धुळे जिल्ह्यातील शाळांमध्ये सुरक्षा व्यवस्थेबाबत प्रशासन सतर्क झाले आहे. बुधवार आणि गुरुवारी जिल्ह्यातील विविध शाळांना अचानक भेट देऊन पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था तपासली. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि दामिनी पथक यांनी शाळांना भेट देऊन मुख्याध्यापक आणि शिक्षकांशी बैठक घेतली. या बैठकीत भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी विविध उपाय योजनांची चर्चा करण्यात आली. यावेळी शाळा प्रशासनाला विविध प्रकारच्या सूचना देखील देण्यात आली आहे. यामध्ये शाळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यावर भर देण्यात येणार आहे. शाळेतील कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, मदतनीस, रिक्षा आणि बस चालकांची पार्श्वभूमी तपासली जाणार आहे. शाळेच्या दर्शनी भागावर मुला मुलींसाठी तक्रार पेटी ठेवण्यात येणार आहे. महिला शिक्षिकांकडून मुलींना चांगला आणि वाईट स्पर्श याबाबत जागरूक केले जाणार आहे. शाळेत कोणतीही लहान सहान घटना घडल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याबाबत मुख्याध्यापकांना सूचना देण्यात आल्या आहेत. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की आपल्या मुलांना चांगला आणि वाईट स्पर्श याबाबत शिकवावे. त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अत्याचाराबाबत तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.